उघड दत्त प्रभू तुझे हे दार, उघड दत्त प्रभू तुझे हे दार. भक्त आले मंदिरी दर्शनाला, भक्त आले मंदिरी दर्शनाला. काय केला गुन्हा आत्मला घेना, काय केला गुन्हा आत्मला घ्याना. किती विनवू तुला पुन्हा पुन्हा, किती विनवू तुला पुन्हा पुन्हा. उघड दत्त प्रभू तुझे हे दार, उघड दत्त प्रभू तुझे हे दार. भक्त आले मंदिरी दर्शनाला, भक्त आले मंदिरी दर्शनाला. हातात घेऊन पाण्याची झारी, हातात घेऊन पाण्याची झारी. मंदिरी आले मी आंघोळ घालण्यासाठी, मंदिरी आले मी आंघोळ घालण्यासाठी. उघड दत्त प्रभू तुझे हे दार, उघड दत्त प्रभू तुझे हे दार. भक्त आले मंदिरी दर्शनाला, आले मंदिरी दर्शनाला. हातात माझ्या फुलांची माळ, हातात माझ्या फुलांची माळ. टिक्का लावून या घाली ते गळा, टिक्का लावून या घाली ते गळा. उघड दत्त प्रभू तुझे हे दार, उघड दत्त प्रभू तुझे हे दार. भक्त आले मंदिरा दर्शनाला, भक्त आले मंदिरी दर्शनाला. हातात आहे माझ्या आरतीचे ताट, हातात आहे माझ्या आरतीचे ताट. दार उघडण्याची पाहते मी वाट, दार उघडण्याची पाहते मी वाट. उघड दत्त प्रभू तुझे हे दार, उघड दत्त प्रभू तुझे हे दार. भक्त आले मंदिरी दर्शनाला, भक्त आले मंदिरी दर्शनाला. दाशीच्या हातात पेढ्यांचा डबा, दाशींच्या हातात पेढ्यांचा डबा. सर्वांना देऊनी आशीर्वाद देजा, सर्वांना देऊनी आशीर्वाद देजा. आशीर्वाद देजा दत्ता, आशीर्वाद देजा. उघड दत्त प्रभू तुझे हे दार, उघड दत्त प्रभू तुझे हे दार. उघड दत्त प्रभू तुझे हे दार. भक्त आले दर मंदिरी दर्शनाला.
भक्त आले मंदिरी दर्शनाला. आत्मला घेना काय केला गुन्हा, आत्मला घेना काय केला गुण, किती विनवू तुला पुन्हा पुन्हा, किती विनवू तुला पुन्हा पुन्हा, किती विनवू तुला पुन्हा पुन्हा. दत्तात्रय महाराज की जय.